शोध चालू आहे. बैराक्तार अण्णासाहेब हसुरे ह्या दोघं जणी पाणीत वाहून गेलेलं आहे. काल दहा वाजून अठरा मिनिटाला ट्रॅक्टर बस्तवाड पुलावर उलटलं आहे. Akiwat बस्तवाड पुलावर. त्यातलं सरपंच एक्सपायर झाले आणि दोघांनी वाहून गेलेलं आहे. सात जण होते, पाच जण वाचल्यात. त्यातलं दो एकटं एक्सपायर झाले, दोघं जण वाहून गेले. त्यांना शोध करायचा आहे. दोन दिवस झाले, अजून मृतदेह असू दे अथवा त्यांनी जिवंत असलेले बी त्यांनी सापडत नाही अजून. सबस्क्राईब करा, बेल क्लिक करा. बोटी येत आहे. आर्मी लोक शोधायला आलेले आहे. शोध चालू आहे कृष्णा पंचगंगा नदीमध्ये.